Architect Engineers and Surveyors Association Ahmednagar आणि पोलाद स्टील जालना यांच्या संयुक्त विद्यमाने पोलाद स्टील कंपनीचे संस्थापक संचालक नितिन काबरा यांचे संस्थेच्या सभासदांसाठी स्टील उद्योगाचे भवितव्य आणि जागतिक बाजारपेठ या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले. यावेळी पोलाद स्टीलचे असोसिएट व्हाईस प्रेसिडेंट आशिष भाबडा, यश दायमा, मुख्य वितरक सुनील बजाज, एसा अध्यक्ष रमेश कारले, संजय पवार, वैभव फिरोदिया, संजय चांडवले, इक्बाल सय्यद, विशारद पेटकर आणि सभासद उपस्थित होते. देशाच्या विकासात आणि इन्फ्रास्ट्रक्चरची निर्मिती करण्यात स्टील कंपनीचा मोलाचा वाटा असतो. इन्फ्रास्ट्रक्चर अतिशय झपाट्याने वाढत असून स्टीलची मागणी त्या प्रमाणात करून देणे आता गरजेचे झाले असून जालना येथील स्टील कंपनी भारतातील मोठ्या प्रमाणात स्टीलची निर्मिती करून देत असल्याचे यावेळी बोलताना पोलाद स्टील कंपनीचे संस्थापक संचालक नितिन काबरा म्हणाले. तसेच भंगार साहित्य पुन्हा रिसायकल करून आणि बिलेटचा वापर करून स्टील निर्मिती करणे गरजेचे असून सर्व मानांकने आणि कसोट्या पार करून चांगले प्रॉडक्ट बांधकामात वापरणे हे अत्यावश्यक असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. तसेच बांधकाम स्टील उद्योगात प्रगतीसाठी परदेशातील प्रगत तंत्रज्ञानाचा अवलंब अत्यावश्यक असल्याचेही यावेळी बोलताना काबरा यांनी नमूद केले.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.